हाय, हॅलो, नमस्कार. मी वैशाली. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे Vaishali vadnere blog. आजचा वार बुधवार, आता 2 वाजले आणि सकाळची कामं आवरली बऱ्यापैकी. माझं फराळ बाकी आहे. म्हटलं भगर कालवण करूया, सारखं साबुदाण्याची खिचडी पण नको वाटते म्हटलं. इथे मी शेंगदाणे आणि लाल मिरच्या बारीक मिक्सरमधून दळून घेतले आणि आता कालवणाला फोडणी देते. काही ठिकाणी याला बट्ट पण म्हणता किंवा झिरकही म्हणता, आमच्याकडे कालवणच म्हणता. आणि उपास नसतानाही जे बनवतो आपण त्यालाही कालवणच म्हणता. काही ठिकाणी जसं गाव तसं भाषा पण बदलली जाते बऱ्याच ठिकाणी. आणि कालवण भगर हे दोन्ही गरम गरमच छान लागतं. आता माझे कालवणाला फोडणी देऊन झाले, एक 5-10 मिनटं उकळी येऊन देते. चवीनुसार मीठ टाकलं आणि यावर जर झाकण ठेवलं का पटकन उतू जातं. फक्त 5-10 मिनटं उकळून घेते आणि इकडे भगर टाकून देते. आता मी इथे साधी भगर करायला घेतली आहे. काही ठिकाणी जिरे पण वापरतात, पण मी फक्त पाणी आणि मीठच वापरते. आणि पटकन होती ही भगर म्हटलं तर. फक्त पाण्याला उकळी आली का लगेच भगर टाकून देते. चवीनुसार मीठ टाकलं. फोडणीच्या भगरला बटाटे वगैरे वापरले तर तेही छान लागतात. मी साधी भगर याच्याबरोबर गरम गरम कालवण आणि भगर हे एकदम माझं आवडतीचं आहे. आणि साबुदाण्याच्या खिचडीपेक्षा तर भगर कालवण एकदम पटकन पोट भरते याच्याने. मला आवडतं. 9 दिवसात तर मी 4-5 वेळेस माझं भगर कालवण होतंच. शक्यतो भगरीचे पदार्थ मला आवडतात. भगरीचे डोसे, त्यासोबत बटाट्याची भाजी आणि भगर कालवण. कोणी आमटी पण म्हणतं, पण मला भगर कालवणच आमच्या तोंडात येतं कायमच आणि छान लागतं एकदम. गुड इव्हिनिंग सर्वांना. आता सायंकाळचे 5:30 वाजले आहे आणि तुम्ही बघू शकता आमच्या दिव्यामध्ये फूल तयार झालेलं आहे. असं म्हणतात की फूल तयार होणं दिव्याच्या वातीमध्ये म्हणजे देवी आईचा हा शुभ संकेत असतो. आणि एकदम मस्त वाटलं ते. खूप दिवसातून आज फूल तयार झालं, खूप छान वाटलं. साक्षी आज चालली आहे, तिचा गरबाचा प्रोग्राम आहे. झाली का तयारी साक्षी?
झाली ना. बांगड्याच पाकी.
हां,
कशी दिसते मी?
एकदम छान. आणि आज ब्ल्यू कलर आहे, बरोबर? तो ब्ल्यू कलर आला ग घागऱ्याचा.
खूप मोठा आहे.
हां, पण दांड्या खेळताना जमेल ना तुला? एकदम मस्त. आणि खेळताना जमेल ना, पण एवढा मोठा घेर आहे तर. बरं,
कशी दिसते मी कमेंट मध्ये नक्की सांगा.
छान दिसते.
आणि आशू येणार आहे ना सोबत?
हा, येते ती. चल, निघू का मी?
हां, कलर बरोबर मॅच झाला पण घागऱ्याचा. साक्षी गेल्यानंतर मी भाजी मार्केटला आली. म्हटलं भाज्या फुलं घेऊन टाकूया. आणि इथे पण देवी आई बसलेली होती भाजी मार्केटच्या तिथे, लाइटिंग वगैरे केलेली होती. मार्केटमधून आली आणि आता कुळथाचे शेंगोळे करते. लसूण मिरची घेतली मी दळायला आणि माझ्यासाठी फराळाला शेंगा उकडते भुईमुगाच्या. आता इथे मी कुळदाच्या शेंगोळ्यांसाठी पीठ भिजून घेते. लसूण मिरची दळून घेतली मी वाटून मिक्सरमधून. ते नेमकं माझ्याकडनं शूट नाही झालं. आता शेंगोळ्यांचं पीठ भिजवूस तर मी इकडे कुकरमध्ये पाण्याला फोडणी देऊन दिली, कारण की हे शेंगोळे वळायला पण भरपूर वेळ लागतो आणि शिजायला पण कुळीत जरा वेळच लागतो. त्यामध्ये थोडं गव्हाचं पीठ मी ॲड करते, म्हणजे जरा लवकर शिजतील, मऊ होतील. आणि हे शेंगोळे खरं पौष्टिक असतात, पावसाळ्यात हिवाळ्यातच खाता, उन्हाळ्यात ते थोडे गरम पडतात. आणि आमच्याकडे कुळथाचे शेंगोळे आवडतात, पण मी मागच्या एका ब्लॉगमध्ये पण तुम्हाला दाखवले शेंगोळे, पण त्यावेळेस मी रेसिपी दाखवली नव्हती. शेंगोळे टाकून झाल्यानंतर मी भाजीपाला भरायला घेतला. ॲपल आणलेले होते, टोमॅटो आणलेले होते, बऱ्यापैकी पालेभाज्या होत्या आणि पालेभाज्या वगैरे लागतातच भाज्या. फुलं आणायची होती खरं, माळींसाठी फुलं नव्हते, मी तेही घेऊन आली. आता भाजीपाला सगळा वेगवेगळा भरून ठेवते, म्हणजे पटकन भाजीला सोपं पडतं. मिरच्या, लसूण, बटाटे, टोमॅटो सगळं काही आणलेलं होतं मी आणि भाजीपाला सगळा वेगवेगळा भरून ठेवला. त्याच्यानंतर मला आरती पण बाकी होती करायची. म्हटलं आता जेवढं होईल तेवढं पटापट भाजीपाला भरून देऊ. दूध पण तापत ठेवायचं होतं. आणि माझे तिकडे कुळथाचे शेंगोळे झालेले होते. अडॅप्टर ते ब्लॅक आणू का? बरं झालं बाबा, लय ताण मिटला. माझं मोबाईल चार्जिंग होत नव्हता सकाळपासून. प्रसादला मी मोबाईलच्या शॉपमध्ये पाठवलं होतं. ॲडप्टरची पिन खराब झालेली होती आमची. त्या 2-3 दिवसापासून मोबाईल पण चार्जिंग होत नव्हता. त्याला म्हटलं याची एक तर पिन खराब झाली किंवा ॲडप्टर दाखवून आण. आणि तो जेव्हा पिन घ्यायला गेला त्यावेळेस नेमकं ॲडप्टर न्यायचंच विसरून गेला. आणि आता जी पिन आणली ती त्याला मॅच होत नव्हती. मी त्याला बोलली होती तू जाताना ॲडप्टर घेऊन जातो म्हणे, मी विसरून गेलो. आता ते परत चेंज करावं लागेल. त्या आणि ते आणलं होतं आमच्या रिलेटिव्हचंच दुकान होतं. आता उद्या बिद्या त्याला म्हटलं तू जाऊन चेंज करून आण.
इथे मी आता भुईमुगाच्या शेंगा घेतल्या कुकरमध्येच मोकळं धुवायला. आणि जेव्हा पिशवीतून काढल्या तेव्हा माझ्या लक्षात आलं की याला खूप माती आहे. आणल्या आणल्या जेव्हा मी जर याला भिजत टाकल्या असते ह्या शेंगांना तर ती माती आपोआप निघून गेली असती. नंतर 5-6 वेळेस त्या पाण्याने धुवून टाकल्या तेव्हा ती माती गेली. आणि नंतर मी स्वच्छ झाल्यानंतर मी कुकरला पाणी टाकून मीठ टाकून 6-7 शिट्ट्या घेतल्या. मस्त शेंगा झाल्या होत्या. सकाळी मी हिरवे मूग भिजत घातलेले होते. जवळजवळ 7-8 तास ते भिजल्या गेले. आणि त्याच्यानंतर मी आता हे मूग उपसून घेतले. मुगामध्ये खडे वगैरे तर काही नव्हते, पण ते बारीक बारीक जे काही मूग असतात ते नाही भिजल्या जात, ते मी रोळून रोळून काढले, कारण की असे निवडायला खूप वेळ लागतो. आणि जे जे पाठीमागं जे बारीक मूग असतात ते परत भिजत घातले. आता हे मी बांधून ठेवेल कपड्यामध्ये कॉटनच्या, म्हणजे सकाळी छान मोड येतील. आमच्याकडे नाश्त्याला मुगाची उसळ, मटकीची उसळ आठवड्यातून 2दा 3दा होतच असते. आणि मी आता हे 5-10 मिनटं पाणी नितरोस तर चाळणीतच ठेवेल, नंतर मी ते बांधून ठेवेल. कडधान्य हे नाश्त्याला पौष्टिक असतात आणि खाल्ले पण पाहिजे, छान असतं, त्याच्यात जीवनसत्व भरपूर मिळतं. पोहे व उपमा हे नेहमीच असतं, हे वेगळे कडधान्य काहीतरी खात राहा. आणि मला जरी उपवास आहे पण मुलांना रोज नाश्ता लागतो, आमच्याकडे नाश्ता होतोच. हे मूग मी 10-1 मिनटं पाणी निथरत ठेवलेले होते. नंतर मी कॉटनच्या कपड्यात बांधून ठेवते.
या फराळ करायला तुम्ही सर्वजण. मी आज शेंगा उकडल्या आहे. सकाळी भगर कालवण केलेलं होतं. आता दुसऱ्या टाईम ते भगर कालवण खिचडी मला काही आवडत नाही. आणि मी मार्केटला गेली तेव्हा शेंगा दिसल्या मला, मी लगेच त्या उकडून टाकल्या आणि माझ्या एकदम आवडते आहे भाजलेल्या शेंगा. शेंगा मला काही आवडत नाही, त्याच्याने मला ॲसिडिटी होते, त्याच्यामुळे मी उकडून टाकल्या. तुमचं झालं का फराळ? आता हे सर्वांचा स्वयंपाक झाला, जेवणं झाले त्यांचे, मग मी बसली, कारण की परत ते हात धुवायचे आणि परत करायचं म्हटलं मग सगळे रिलॅक्स बसू आपण, म्हणून बसले आता. आणि बाकीचं काम माझं सगळंच आवरलेलं आहे, फक्त फराळ बाकी होतं. आणि एक ॲपल घेतलं त्यासोबत. कसं आहे, ॲपलने पण थोडंसं एनर्जी राहते दिवसभर, मग त्याच्यामुळे म्हटलं ॲपल पण घेऊन दिवसभर आपल्याला इच्छा असून पण वेळ राहत नाही खायला. म्हटलं आता रिलॅक्स बसलो तर आता ॲपल पण घेते कापून. आणि या उपासाच्या दरम्यान एरवी आपले उपास नसले का आपण मधून अधून सारखं तोंड चालू असतं, आणि उपासाच्या दरम्यान आपण कसं मोजकंच खातो, मोजकंच त्यावेळेस आपल्या तोंडात पडतं आणि आता मग त्याच्यामुळे आपली एनर्जी थोडी कमी होते. त्याच्यासाठीच मी ॲपल घेऊन आले, म्हटलं ॲपल पण खात जाऊ.
खरं तर रात्रीचे फळं खाऊ नाही, दिवसाच खावं. मी एरवी दुपारीच खाते, पण आता ह्या कामाच्या गडबडीत ते लक्षातच राहत नाही आणि इच्छा असली तर तेव्हा वेळ भेटत नाही. म्हटलं आता जेव्हा जमलं तेव्हा का होईना, रात्रीचं का होईना खाऊन घेऊ, म्हणजे दिवसभर थकवा असलेला निघून जाईल. एरवी तर मी दुपारीच खाऊन घेते फळं, काही ना काही असतं, डाळिंब, ॲपल, आणि आता खाऊन घेते, मग थोडी एनर्जी राहील. दिवसभर भरपूर धावपळ होती, दगदग होती, फुलं आणा, माळ करा आणि फराळ बनवा, स्वयंपाक बनवा, ते भांडे वेगळे, हे भांडे वेगळे, दिवसभर काम पुरतं. असे तरी भाजी पोळी केली का सर्वांना होऊन जाते. आता दोन दोन प्रकार करावं लागतात आणि तेवढे भांडे पण भरपूर निघतात, त्यामुळे खूप दगदग होती दिवसभरची. म्हणून या फळांकडे बी दुर्लक्ष होतं, स्वतःकडे बी दुर्लक्ष होतं. आता बसली रिलॅक्स आणि खाऊन घेते ना आराम करते. आता थकली मी आज दिवसभर. चला आता इथेच व्हिडिओची एंड करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल मनपूर्वक तुमचे आभार. Good night, bye bye.